अन अशा प्रकारे एक जूनचा सार्वजनिक वाढदिवस साजरा झाला. फेसबुक फ्रेंडलिस्ट व्यापून गेलेल्यांच्या यादीत चक्क आज एक जून रोजी शेकडो जणांचे वाढदिवस साजरा झाले आहे. असं म्हणतात की ज्यांना आपल्या वाढदिवसाची तारीखच माहीत नाही त्या सर्वांची सरकारी दप्तरी एक जून नोंद झाली आहे. त्यामुळे आजचा सामूहिक वाढदिवस सोशल मीडियावर राष्ट्रीय सार्वजनिक वाढदिवस म्हणून जोरदार साजरा झाला आहे. पूर्वी ज्या आईवडिलांनी मुले शाळेत घातली त्या बहुतांश जणांना आपल्या मुलांची जन्मतारीख लक्षात नव्हती. मात्र शैक्षणिक वर्ष जून महिन्यात सुरू होते, त्यामुळे शिक्षकांनाही दाखवल्यावर एक जून ही तारीख लावली. आज बऱ्याच नेटिझन्सने वेगवेगळ्या टॅगलाईनखाली वाढदिवस साजरे केले आहेत. कोणी अखिल भारतीय वाढदिवस तर कोणी सार्वजनिक वाढदिवस साजरा करून आयुष्य घडवलेल्या सर्वांचे आभार मानले आहेत. त्यामुळे बऱ्याच तरुणांनी आपल्या आईवडिलांना देखील अशा हटके शुभेच्छा दिल्या आहेत. मात्र काही जणांचे वाढदिवस अनायसे एक जूनला आले आहेत, त्यामुळे त्यांची देखील त्यात भर सामूहिक वाढदिवसात पडली आहे. अशाच प्रकारे ओतूर येथे एक आगळावेगळा सामाजिक उपक्रम राबवत गावातील विविध मान्यवरांचा सामूहिक वाढदिवस कार्यक्रम साजरा करण्यात आला होता. यामध्ये ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते छबुराव तांबे, शंकर हाडवळे, दत्तात्रय डुंबरे, जयसिंग तांबे, सुरेश घोलप, दशरथ डुंबरे, पाटीलबुवा ढमाले, गोरख जाधव, ज्ञानेश्वर तांबे यासह आदी मान्यवरांचा वाढदिवस ओतूर येथील पांढरी मारुती मंदिर खुल्या व्यासपीठावर एकत्रित येऊन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी ओतूरगावचे उपसरपंच प्रशांत डुंबरे, विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे संचालक धनंजय डुंबरे, ग्रामविकास मंडळाचे खजिनदार रघुनाथ तांबे, उपाध्यक्ष राजेंद्र डुंबरे, अनिल डुंबरे, रामदास तांबे, सुनील डुंबरे, हेमंत डुंबरे, राहुल शेरकर, सुनील खामकर, पांडुरंग ढोबळे, मारुती पानसरे, ज्ञानेश्वर खामकर आदी मान्यवर व ग्रामस्थ यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचे आयोजन जय बजरंग प्रतिष्ठान ओतूरच्या वतीने करण्यात आले असल्याची माहिती मंडळाचे अध्यक्ष अनिल डुंबरे यांनी दिली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रशांत पाबळे तर आभार प्रदर्शन प्रशांत डुंबरे यांनी मानले. दरम्यान फेसबुकवर बऱ्याच जणांची मोठी यादी असल्याने वाढदिवसाच्या वैयक्तिक शुभेच्छा देणे शक्य नाही, त्यामुळे सगळ्यांनीच एकत्रित शुभेच्छा देऊन पोस्ट शेअर केली आहे. तर काही राजकीय मंडळींनी पूर्ण जिल्हा व तालुक्यात आज जन्माला आलेल्या सर्वांना एकत्रित शुभेच्छा दिल्या आहेत. धन्यवाद.
औरों की तरह कुछ मैं भी तोहफा आज लाता, औरों की तरह कुछ मैं भी तोहफा आज लाता। मैं तेरी हंसी महफिल में फूल लेके आता। जिन्हें कहा उसे क्या है फूलों की जरूरत, जो बहार खुद कहलाए हर कली का दिल धड़काए, तू जिए हजारों साल ये मेरी।
है आरज़ू. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you.